अकरावा दिवस, जादुई सकाळ. ही जादूची सकाळ आहे. तुम्ही जिवंत आहात, तुम्हाला विचार करता येतो, आनंद होतो, प्रेम करता येतो. रोज सकाळी जागे होताना या सर्व गोष्टी किती विशेष आहेत याची जाणीव ठेवा. सुरू होणारा दिवस जादूने भरलेला असावा याची हमी मिळवण्याचा अगदी साधा सोपा मार्ग म्हणजे तुमची सकाळ कृतज्ञतेने भरून टाका. तुम्ही कृतज्ञतेचा जेव्हा तुमच्या सकाळच्या नेहमीच्या दिनक्रमात, नित्यकर्मात समावेश कराल तेव्हा तिच्या जादूचे फायदे संपूर्ण दिवसभर तुम्हाला जाणवतील आणि दिसून येतील. प्रत्येक सकाळ ही उपकृत होण्याच्या, आभार मानण्याच्या अनेक संधी भरभरून देत असते. त्यामुळे तुमच्या कामाचा वेग मंद होतो किंवा हे सगळं करण्यात जास्त वेळ जातो असंही नाही, कारण तुम्ही इतर गोष्टी जितक्या सहजपणे करता तितक्याच सहजपणे ही गोष्टही करू शकता. सकाळच्या या वेळेत तुमची नित्याची कामं उरकत असताना हीच वेळ असते जेव्हा नुकसान करणारे नकारात्मक विचार तुमच्याही नकळत तुमच्या मनात येतात. अशा वेळी तुमची सकाळ कृतज्ञतेने भरून टाकण्याचा आणखी फायदा, बोनस तुम्हाला मिळतो. सकाळी जर तुम्ही आभार व्यक्त करत असाल तर हा बोनस आहे. कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची यावर तुमच्या मनाचं लक्ष केंद्रित झालं, जिथे तुमचा फोकस जातो तिथं एनर्जी फ्लो होते. तुम्ही ज्याचा विचार करता त्याच्यावर ऊर्जा शक्तीचा प्रवाह येतो. हानिकारक नकारात्मक विचार तुमच्या मनात यायला जागाच राहत नाही. या कृतीमुळे तुमचा पुढील दिवसभराचा कालखंड चांगला जाईल अशी अगदी आनंदाची आणि आत्मविश्वासाची भावना तुमच्यात निर्माण होईल आणि तेव्हाच अगदी तुमच्या डोळ्यांपुढे जादू घडताना तुम्हाला दिसेल. नव्या दिवसासाठी आज तुम्ही जेव्हा जागे व्हाल तेव्हा कुठेही जाण्यापूर्वी, कोणती गोष्ट करण्यापूर्वी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. तुम्ही जिवंत आहात आणि तुम्हाला आयुष्यातील आणखी एक दिवस देण्यात आला आहे, त्याबद्दल आभार मानायचे आहेत. आपण जेव्हा खरोखरच याबद्दल विचार करतो तेव्हा जाणवतं की सकाळी उठल्या उठल्या दुसरा दिवस मिळाल्याबद्दल आभार मानत नाही असा आपल्यापैकी कोणीही सापडणं हे कल्पनेपलीकडेच आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की नवीन दिवस हा एवढा काही महत्त्वाचा नाही, तर तुम्ही फक्त एक तो दिवस चुकवून बघा. तुम्हाला कितीही झोप आलेली असो किंवा घड्याळाच्या गजराने कामासाठी तुम्हाला उठवलं असो किंवा आठवड्याच्या शेवटच्या सुट्टीत तुम्ही झोपला असाल, काहीही असो, ज्या क्षणी तुम्ही झोपेतून जागे होता तेव्हा तुम्हाला मिळालेल्या आणखी एका दिवसासाठी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा.
सकाळी उठल्यानंतर अनेक गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. रात्री चांगली झोप लागल्याबद्दल आभारी आहे म्हणा. तुमच्याकडे झोपण्यासाठी बिछाना, गादी, चादर, उशी, पांघरून असण्या इतके तुम्ही भाग्यवान आहात का? सकाळी उठल्यानंतर जमिनीवर पाय टेकवता क्षणी आभार माना. तुमच्याकडे स्नानगृह आहे का? आभारी आहे म्हणा. प्रत्येक सकाळी नळाची तोटी फिरवली की लगेच तुम्हाला ताजं स्वच्छ पाणी मिळतं का? मिळालं तर आभारी आहे म्हणा. अनेक लोक संपूर्ण देशभरात खड्डे खणून त्यामध्ये पाईप टाकून ते पाईप संपूर्ण शहरातून सगळ्यात रस्त्यांच्या कडेने फिरवून तुमच्या घरापर्यंत आणतात. म्हणून नळाची तोटी फिरवली की तुम्हाला सुंदर ताजे थंड किंवा गरम पाणी मिळतं. आभारी आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही टूथपेस्ट पर्यंत पोहोचता, आभार माना, कारण त्याच्याशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवात इतक्या आनंदानं होणार नाही. टॉवेल, साबण, आरसा आणि स्नानगृहातील प्रत्येक गोष्टीचे आभार माना, कारण या सगळ्यांची तुम्हाला चांगले जागे होण्यासाठी, ताजे तवाने वाटण्यासाठी आणि येणाऱ्या दिवसासाठी तयार होण्यासाठी मदत होते. त्यांना आभारी आहे म्हणा. बाहेर जाण्यासाठी तयार होताना कोणते कपडे घालावेत एवढा विचार करण्या इतके कपडे तुमच्याकडे आहेत याबद्दल आभारी आहे म्हणा. एका दिवसात तुम्ही जे विविध प्रकारचे कपडे घालता ते तयार करण्यामागे किती लोक गुंतलेले असतात याचा विचार करा. कदाचित तुम्ही एका दिवसात जे कपडे घालता ते या ग्रहावरील अनेक देशांमधून आले असण्याची शक्यता आहे. म्हणूनच या प्रत्येकाचा मी आभारी आहे असं म्हणा. तुमच्याकडे चप्पल, बूट काही आहे का? किती तुम्ही नशीबवान. त्यांच्याशिवायच आयुष्याची जरा कल्पना करून बघा. म्हणूनच चप्पल किंवा बुटांना आभारी आहे असं म्हणा. नव्या दिवसाबद्दल असा विचार करताना मला नेहमीच आनंद होतो. एक नवा प्रयत्न, एक नवी सुरुवात. या सकाळच्या वातावरणामागे कदाचित जादूमय गोष्ट आपली वाट पाहते आहे असं वाटतं. तुमच्या नेहमीच्या सकाळच्या दिनचर्येत आज एकाग्र चित्ताने कृतज्ञतेचे आचरण भरून आचरण करून आणि त्यामध्ये जादू भरून आजचा दिवस जेवढा चांगला करता येईल तेवढा करा. सकाळी तुम्ही डोळे उघडल्यापासून ते बूट घालून तयार होईपर्यंत ज्या ज्या गोष्टींना तुम्ही स्पर्श केला आणि त्यांचा वापर केला त्या प्रत्येक गोष्टीबद्दल मनातल्या मनात आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही अंघोळ करत नसाल तरी काही हरकत नाही. तुमच्या सकाळच्या दिनक्रमात काही वेगळ्या गोष्टींचा समावेश असेल तर त्यासाठी देखील ही जादूची कृती तुम्हाला मार्गदर्शक ठरेल आणि त्याचा विचार तुम्ही त्या गोष्टीसाठीही करू शकता.
समजा तुम्ही सकाळी उठल्यानंतर लगेच नाश्ता घेत असाल तर त्या नाश्त्यासाठी ज्याला ज्याला तुम्ही स्पर्श कराल आणि त्यांचा उपयोग कराल त्याबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द म्हणा. तुमच्या सकाळचा चहा, कॉफी, फळांचा रस, नाश्त्यासाठी आभार माना. त्यांच्यामुळे तुमची सकाळची सुरुवात एवढी आनंदी झाली आणि दिवसभरासाठीची ऊर्जा तुम्ही एकत्रित केली. नाश्त्यासाठी वापरण्यात आलेल्या रेफ्रिजरेटर, जे फ्रीज आहे, गॅस आहे, ओव्हन आहे, टोस्टर आहे, कॉफी तयार करण्याचे भांडे आहे, चहाची किटली आहे, यासारख्या सर्व साधनांबाबत कृतज्ञता व्यक्त करा. जे आपण म्हणतो ना वॉकिंग टॉकिंग अफर्मेशन आणि walking talking advance law of अट्रॅक्शनची lifestyle, त्यासाठी वॉकिंग टॉकिंग हे जे अफर्मेशन आहे यामध्येच thank you thank you प्रत्येक क्षणाला पदोपदी तुम्ही म्हणू शकता. प्रत्येक दिवशी सकाळी अगदी न चुकता मी जेव्हा पहिल्यांदा पहिलं पाऊल जमिनीवर टाकते, आता हे लेखिका म्हणतायत, तेव्हा आभारी आहे हा शब्द म्हणते आणि दुसरा पाय जमिनीवर टाकला म्हणजे दोन्ही पाय जमिनीवर दिवसाच्या सुरुवातीला पहिल्यांदा टेकवले की आहे हा शब्द पूर्ण करून आभारी आहे हे शब्द उच्चारते. नंतर स्नानगृहाकडे जाताना प्रत्येक पावलागणिक आभारी आहे हे जादूचे शब्द मी म्हणत राहते. नंतरही स्नानगृहातील त्या प्रत्येक गोष्टीला मी स्पर्श केला आणि त्याचा वापर केला, त्या प्रत्येक गोष्टीचेही मी मनातल्या मनात आभार मानत राहते. यानंतर मी जेव्हा कपडे घालून नव्या दिवसासाठी तयार होते तेव्हा मला इतकं छान वाटतं की आनंदाने उडीच मारावीशी वाटते आणि मला आनंदी वाटतं. याचाच अर्थ माझ्या कृतज्ञतेने आपलं काम केलेलं आहे, एका जादूमय दिवसाची हमी दिलेली आहे. जसजसा माझा दिवस जातो तसतसं मला आपल्याजवळ जादूमय शक्ती आहे असं वाटू लागतं, कारण दिवसात एकामागून एक चांगल्या गोष्टी घडू लागतात आणि प्रत्येक गोष्ट जेव्हा घडते तेव्हा मला आणखी कृतज्ञ वाटतं. त्यामुळे जादूचा प्रभाव वेगानं वाढू लागतो आणि हा प्रभाव वाढल्यानं आणखी चांगल्या गोष्टी घडत राहतात. तुम्हाला असे काही दिवस आठवतात का ज्या दिवशी तुमच्याबाबत सगळ्या गोष्टी योग्य अशाच घडतात? अगदी तशाच गोष्टी सकाळी कृतज्ञतेच्या जादुई कृतीचं आचरण केल्यामुळे घडतात. पण अशा चांगल्या गोष्टी घडण्याचं प्रमाण खूपच जास्त असतं. तर आता याचा आढावा. जादूची कृती क्रमांक अकरा, जादूची सकाळ. नव्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा झोपेतून जागे होता तेव्हा कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. तुम्ही डोळे उघडल्यापासून सर्व जामा निमा करून तयार होण्यासाठी ज्या प्रत्येक गोष्टीला स्पर्श केला आणि तिचा वापर केला त्या प्रत्येक गोष्टीला मनातल्या मनात आभारी आहे असं म्हणा. तुमच्या वरदानांची गिनती करा. दहा वरदानांची एक यादी बनवा. दहा वरदानांची एक यादी बनवा. त्यात तुम्हाला कृतज्ञता का वाटतं ते लिहा. तुमची यादी परत एकदा वाचा आणि प्रत्येक वरदान वाचल्यानंतर शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं तीन वेळा म्हणा.
आणि त्या वरदानांबद्दल तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. आज रात्री झोपण्यापूर्वी जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीबाबत आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. हा आजचा अकरावा दिवस. याच्या आधीचे पण जे दहा व्हिडिओ आहेत, दहा लेसन्स आहेत, ते सुद्धा तुम्ही जरूर ऐका.